आता ही घटना पाहिल्यानंतर प्रत्येक महाराष्ट्रातील व्यक्ती जो आहे तो रडणार आहे, कारण की घटनाच अशी घडलेली आहे. या कुटुंबातील नवरा बायको होते आणि त्यानंतर ते हॉस्पिटलला गेल्यानंतर ते अक्षरशः दोघेही रडू लागले. आता तुम्ही म्हणाल की यांच्या कोणी नातेवाईकातील किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणाला काही झालं आहे का, तर असं काहीच झालेलं नाही. तर एक वेगळीच घटना आहे आणि हे दोघेजण हॉस्पिटलला गेल्यानंतर अक्षरशः रडू लागले. आणि ही संपूर्ण घटना नक्की काय आहे तेच आपण आज बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घेऊ शकता. आता भारताच्या ग्रामीण भागात महिला समाजाचा केंद्रबिंदू आहेत. त्यांचे आयुष्य शेती, घरकाम, कुटुंब, परंपरा आणि समाज याभोवती फिरते. तरीसुद्धा त्यांना असंख्य अडचणी, शारीरिक मानसिक त्रास यांना सामाजिक ब बंधनांना सामोरं जावं लागतं. परंतु मग तुम्ही विचार कराल की या घटनेमध्ये मग असं काहीच झालं नव्हतं की त्यांच्या नातेवाईकातील किंवा त्यांच्या घरातील कोणालाही काही झालं नव्हतं, तरीसुद्धा ते दोघेजण अचानक का रडू लागले असा प्रश्न सर्वांना पडेल. मग त्या हॉस्पिटलमध्ये नक्की असं काय घडलं की सर्वजण हॉस्पिटलमधील सुद्धा जी हो-, लोकं होती ती अक्षरशः रडू लागली. त्या नवरा बायकोसोबत जाणारी लोकं ते सुद्धा रडू लागले आणि हॉस्पिटलमध्ये प्रत्येकजण प्रत्येकजण रडू लागला होता. आणि प्रत्येकजण असं का रडत होते, अक्षरशः डॉक्टरसुद्धा रडत होते. आणि ही घटना नक्की काय आहे आज तुम्हाला पाहावीच लागेल. गावात अजूनही पुरुषप्रधान संस्कृती आहे. महिलांचे निर्णय क्षमता मर्यादित असते. म्हणजे एखाद्या कुटुंबातील जर पुरुष निर्णय घेत असेल तर त्याच निर्णयावर सर्वजण चालत असतात. मग एखाद्या स्त्रीने जर पुढाकार घेतला तर तिला झिटकारून मागे लावतात. परंतु ही घटना जरा वेगळीच आहे. लहान वयात लग्न, सासरी जाण्याची सक्ती, मुलं बाळं या सगळ्यांची जबाबदारी स्त्रियांवर लवकर येत असते. मग स्त्रियांना अनेकदा शिक्षणापेक्षा घरकामाला प्राधान्य द्यावं लागतं. मग असं या घटनेत काय झालं होतं की नवरा बायको जे आहे ते गेले होते हॉस्पिटलला आणि त्यानंतर अक्षरशः बायको जी आहे ती रडू लागली, नवरासुद्धा तिथेच होता आणि तोही रडू लागला आणि हॉस्पिटलमधली सगळी जी लोकं होती ती सुद्धा अक्षरशः रडू लागली. आता वडिलांनी आपली मुलगी या कुटुंबात दिली, जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे किंवा फोटोमध्ये दिसत आहे. ती मुलगी त्या कुटुंबात दिल्यानंतर ते दोघेजण गुन्ह्या गोविंदाने राहत होते. इथपर्यंत सुद्धा सर्व काही ठीक होतं, परंतु त्यांच्या आयुष्यात पुढे असं काही होईल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. किंवा त्यां तुम्हाला वाटेल की मग जवळच्या व्यक्तीला असं काय झालंय का, किंवा कोणातरी कोणाला तरी हॉस्पिटलमध्ये मग त्या प्रकारचं कृत्य त्यांच्यासोबत घडलंय का, तर तसं काहीसुद्धा या प्रकरणामध्ये झालं नाही. तर हे संपूर्ण प्रकरण एक वेगळंच आहे आणि वेगळ्याच वळणावरती गेलं. आता मुलींच्या शिक्षणाला घरात फारसं प्रोत्साहन नसतं. लवकर शाळा सोडावी लागते कारण घरकाम किंवा भावंडांची देखरेख करावी लागते. शाळा लांब असल्याने प्रवासात असुरक्षितता जाणवते. तसंच शिक्षण न मिळाल्याने महिलांना पुढे नोकरी किंवा आर्थिक स्वावलंबनाच्या संधी कमी मिळतात. आता ही महिलासुद्धा याच फेजमधून गेली होती. तिचं मग लग्न झालं. लग्न झा-, झाल्यानंतर मग ती नवऱ्यासोबत गुन्ह्या गोविंदाने राहू लागली.
आणि गुन्ह्यागोविंदाने राहू लागल्यानंतर अक्षरशः तेथील लोकं जी होती त्यांना त्या कारणावरून टोमणे मारत होती. आता ते जे कारण होतं ते कारण तुम्हाला समजल्यानंतर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल, तुम्हाला सुद्धा वाटेल की या बाईने जे आहे, या महिलेने आहे, त्या माऊलीने जे आहे ते किती सोसलेलं आहे असंच तुम्ही सुद्धा म्हणाल. गावामध्ये दवाखाने दूरवर असतात, योग्य डॉक्टर किंवा स्त्री रोग तज्ज्ञ कमी मिळतात. महिलांना स्वतःपेक्षा कुटुंबातील इतरांना खायला द्यायची जबाबदारी वाटते, त्यामुळे त्यांनी स्वतःचे पोषण त्यांना कमी मिळते. एखाद्या महिलेला शारीरिक अडचण आली तर ती कोणाला सांगूही शकत नाही, फक्त नवऱ्याशिवाय. या घटनेमध्ये मग नवरा बायकोला म्हणाला की चल आपल्याला आज हॉस्पिटलला जायचं आहे, आपल्याला ते ते काम करायचंच आहे आणि डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल, तिथे आपल्याला चेकअप करावंच लागेल. मग नवरा बायको आणि त्यामध्ये मग एक स्त्रीचा सुद्धा समावेश होता. जसं की तुम्ही पाहताय तिथे नवरा बायको आणि एक स्त्रीसुद्धा दिसत आहे. मग हॉस्पिटलला गेल्यानंतर हॉस्पिटलमध्ये थोडीशी गर्दी होती. मग नवरा बायको तिथे पोहोचल्यानंतर अगोदरच त्यांच्या मनात कालवत होतं, त्यांना भीती वाटत होती. परंतु आता तुम्ही म्हणाल की भीती कशाची वाटत असेल, तुम्हाला ते पुढे व्हिडिओमध्ये सुद्धा पाहायला मिळेल. आणि त्यानंतर नवरा बायकोंनी त्यांच्यासोबत जे घडलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला वे-, पुढे व्हिडिओच्या शेवटी त्याचा व्हायरल व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आता हे दोघे तिथे जण पोहोचल्यानंतर त्यांना अगोदरच भीती होती की आपल्या आयुष्यात नक्की काय होईल, पुढे आपलं कसं होईल, आणि त्याचबरोबर बायकोला तर खूप चिंता होती. ते दोघे तिथे पोहोचल्यानंतर आता त्यांना त्यांच्या कामासाठी नंबर लावायचा होता. त्याचबरोबर नवऱ्याने नंबरसुद्धा लावला. डॉक्टर थोड्याच वेळात आता ते डॉक्टर थोड्याच वेळात त्यांना बोलावणार आहेत आणि त्यानंतर त्यांचं चेकअप करून मग त्यानंतर ती घटना जी आहे ती समोर येणार आहे असं मग चित्र नवरा बायकोच्या डोळ्यासमोर होतं. ते अगदी प्रचंड घाबरले होते की आता पुढे आपल्यासोबत नक्की काय होणार. आता ही जी महिला होती तिला गावाच्या बाहेर जाणं मुश्किल झालं होतं किंवा गावात फिरणं हे मुश्किल झालं होतं, कारण की लोकं सतत टोमणे मारायची. तुम्हाला तर माहिती आहे की गावातील महिलांना बाहेर जाणे, काम करणे, कधीकधी आपले विचार मांडणे यात अडथळे नेहमीच येत असतात. मग तशा प्रकारची घटना जर तिच्यासोबत, महिलांसोबत जर घडली तर मग अधिकच मुश्किल ही वाढत असते. मग असाच अनुभव या महिलेला आला होता. तिच्या आयुष्यात सुद्धा असंच काहीसं घडत होतं, परंतु हे सर्व आज मिटणार होतं आणि याचा सोक्षमोक्ष आज लागणार होता. आणि या दोघा नवरा बायकोंच्या ज्या आयुष्यात आहे एक नवीनच, अ, घटना घडणार होती, ते तुम्हाला आता समजेलच. आता तेथील परिचारिका जी होती त्यांनी या दोघांना, नवरा बायकोंना पुढे बोलवलं. आता बायकोचं चेकअप झालं, व्यवस्थित चेकअप झाल्यानंतर डॉक्टरांनी चिठ्ठी दिली आणि डॉक्टरांनी ती गुड न्यूज सांगितली. आता तुम्हाला प्रश्न पडेल की मग ती गुड न्यूज काय होती, तर त्या महिलेला मूल होणार होतं. आता तुम्ही म्हणाल मग यामध्ये विशेष काय, तर झालं असं होतं की या महिलेला तब्बल तेरा वर्षांनी मूल होणार होतं. मग तुम्ही व्हिडिओमध्ये जर पुढे पाहिलं तर अक्षरशः ते कशा प्रकारे रडत आहेत ते तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. तेरा वर्षांनी तब्बल मूल होणार हे समजल्यानंतर अक्षरशः ती जी माऊली होती, ती जी बायको होती, ढसाढसा रडू लागली. कारण, कारण की तेरा वर्ष या महिलेला किती त्रास झाला असेल, लोकांनी किती तिला छळलं असेल, आजूबाजूच्या शेजाऱ्यांनी तिला किती ताप दिला असेल. जेव्हा एखाद्या महिलेला मूल होत नाही तेव्हा तिची अवस्था तिलाच माहीत असते. आता एखाद्या महिलेला जेव्हा मूल होत नाही तेव्हा त्या महिलेचं दुःख एका महिलेलाच समजत असतं. मग यामध्ये मग असं झालं की डॉक्टरांनी सांगितलं की आता तुम्हाला मूल लवकरच होणार आहे. मग अक्षरशः ती जी बायको होती अक्षरशः तिला काय करावंसं काही सुटे सुचेना. आनंदाने तिला तिचे आनंद अश्रू वाहू लागले. तिला काय करावंसं हे सुचेना. ती ढसाढसा रडू लागली. हे पाहताच नवरासुद्धा तुम्हाला मागे दिसेल की नवरासुद्धा रडत होता आणि त्यानंतर नवरा मग बायकोला सावरू लागला. तिथे एक महिला आली होती, तीसुद्धा महिला मग त्या माऊलीला सांभाळू लागली की सर्व काही ठीक झालेलं आहे, तू आता चिंता करू नको, असं मग ती समजावत होती. व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं तर जेव्हा ते चेकअप करायला येतात आणि डॉक्टरांनी सांगितलं की आता तुम्हाला मूल होणार आहे, अगदी तेरा वर्षांनी त्या महिलेला मूल झालेलं आहे आणि तेरा वर्षांनी मूल झाल्यामुळे अक्षरशः ती महिला एवढी आनंदी झाली की ती अक्षरशः रडू लागली. व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पुढे दिसेलच की ती महिला कशा प्रकारे रडत आहे. त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे, कारण की तेरा तेरा वर्षांनी त्या महिलेला मूल होत आहे आणि तेरा वर्षांनी एखाद्या आईला जर एखाद्या महिलेला जर मूल होत असेल तर त्याचा आनंद त्या महिलेलाच विचारला पाहिजे आणि जर एखाद्या महिलेला मूल होत नसेल तर त्याचं दुःख त्या एका महिलेलाच विचारलं पाहिजे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा डॉक्टर तिला सांगतात की आता तुम्ही लवकरच आई होणार आहेत, मग तेव्हा कशा प्रकारे इथं महिला रडत आहे तुम्ही पाहू शकता आणि नवरासुद्धा अक्षरशः रडत आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.